नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित अरुपे घेतले रूप, परमपूज्य हरिकाका यांचं द जीवन दर्शन. आज आपण ऐकणार आहोत उपासना अष्टक. हे अष्टक लिहिलेलं आहे शंगोवष्ट काव्यतीर्थ साहित्यरत्न. परमपूज्य श्रीमद सद्गुरू श्री हरिकाका यांचं श्री हरिही शरणम. कुणी बोलती हा दुजा एकनाथ, कुणा भासतो हा असे आदिनाथ. अनंतावतारी करी प्रेमलीला, नमस्कार त्या सद्गुरू श्री हरीला. मुखी ब्रह्मवाणी दिसे दिव्य काया, अनाथांसी जो नाथ बोधी उपाया. जयाची असे मोहिनी भक्ती लीला, नमस्कार त्या सद्गुरू श्री हरीला. किती रंजल्या गांजल्या दुःखितांना, उपाये करी जो सुखी भाविकांना. करी भक्तिमार्गे स्वये जो निराळा, नमस्कार त्या सद्गुरू श्री हरीला. तनु देखता भासतो जो समर्थ, करी अंतरी भक्त चिंता किमर्थ. जयाची जहाली असे भक्तमाला, नमस्कार त्या सद्गुरू श्री हरीला. मला वाटते हा हरी विश्व प्यायला, स्वये ब्रह्म होऊनी साक्षात उदेला. मनी ना धरी जो कधी लौकिकाला, नमस्कार त्या सद्गुरू श्री हरीला. अनन्यासी जो श्री हरिरूप झाला, अभक्तांसी मानव्य रूपेची ठेला. हरिभक्ती वाचोनी चाळा न ज्याला, नमस्कार त्या सद्गुरू श्री हरीला. दयापोटी भासे वरी क्रोध भारी, जयाचा असे क्रोध कल्याणकारी. असे अंतरी भक्त चिंता जयाला, नमस्कार त्या सद्गुरू श्री हरीला. कुणा बोध देतो सुसुप्तीत साचा, मुखी ग्रास दे भक्तीच्या पायसाचा. अभक्तांसी भक्तांसी जो एक झाला, नमस्कार त्या सद्गुरू श्री हरीला. धरी अष्टकाची गळा मुक्तमाळा, तयासी हरी नित्य देतो जिव्हाळा. नमो प्रेम भावे गुरुपादपद्मी, वसो श्रीहरी अंतरी प्रेम सदमी. श्री गुरुदेव दत्त. शंगोवष्ट यांनीच केलेली श्री हरिकाकांची आरती आपण ऐकूयात.
आरती हरिदेवा भक्तानंदांचा ठेवा, बोलती भक्तवृंद एकनाथ हा माझा, एकनाथ हा माझा. शिणली तव काया भक्त कार्यार्थ राया, भव्य जे रूप साजे हरिनामे ते गाजे, एकनाथ हा माझा, एकनाथ हा माझा. हरिहर ब्रह्मामूर्ती रूप तिन्ही धरित्री, पातली तव रूपे सोहम भावे विराजे, एकनाथ हा माझा, हरी एकनाथ हा माझा. माया असे दासी ज्याची, रिद्धी सिद्धी सेवेसी, आनंदे नित्य जासी, वर्णू कैसा मी त्यासी. बोलती भक्तवृंद एकनाथ हा माझा, एकनाथ हा माझा. ह्यातच आपण विचार शलाका ऐकणार आहोत. विद्यादेवीची खरी पूजा बांधायची जर असेल तर त्यासाठी आधी सर्व जाती धर्माच्या मुलांसाठी हृदयाची कवाडं उघडी ठेवायला हवीत. म्हणजेच त्यांना सर्व समभावाने विद्या मंदिरात खुला प्रवेश मिळेल. विद्यार्थी हेच आपलं खरं दैवत आहे. त्यांच्यावर अखंड प्रेम हीच त्यांची पूजा आहे. त्यांचं यश हाच आपला आनंद आहे. विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी शिक्षणाचेच पाठ घोकायला न लावता त्याला कृती पाठांची जोड हवी. त्यांच्यासमोर आपला कृतिशील आदर्श हवा. आपल्या यातनाकुल अस्पृश्य बांधवांना त्यांच्या न्याय्य हक्कासाठी मदत करणं हे विद्यार्थी वर्गाचंही एक कर्तव्यच नाही आहे का? शिक्षणाबरोबर देशबांधवाच्या समस्यांशी नातं बाळगायलाच हवं. देशसेवेला निष्ठेचं अधिष्ठान लाभल्यास ती ईश्वरचरणी रुजू होते. सत्कार्यातही खिशाला परवडेल तेच दान करावं. मन शुद्ध तर सगळं शुद्ध. त्यासाठी बाह्योपचाराला अवास्तव महत्त्व देऊ नये. प्रसंगी मनाने अंघोळीविना केलेली पूजाही देवाला पावते. व्यवसायात पडाल तो कोणतंही काम करण्याची तयारी हवी. अखंड परिश्रमाची कास धरायलाच हवी. अंतःकरणयुक्त दिलेल्या हाकेला परमेश्वर प्रतिसाद का देणार नाही? तो तर मोठा दयाळू आहे. संत कोणाचं प्रारब्ध बदलू शकत नाही. ते सुकरपणाने भोगण्याचा त्याला मात्र मार्ग दाखवतात. देवासाठी पदरमोड करून इकडे तिकडे कशाला हिंडायचं? तो तर आपल्यातच आहे. शोधा म्हणजेच सापडेल. मी आधीच सांगत होतो याला, हा गोसावी का झाला? गोसाव्याचे काम कठीण, बळकट आवरावे हे मन, जिवंत असूनी मेल्या समान व्हावे देहाला. सर्व ब्रह्ममयम जगत.
असावादित्यो ब्रह्म. मी गूळ आहे. गूळ या शब्दातील ळ गाळल्यास असंख्य माशा बसतात. सर्व अक्षरं घेतल्यास त्याला मुंग्या लागतात. यदा रोचते तत् ग्राह्यम, यद न रोचते तत् त्याज्यम. झाडांना पाणी घालण्याच्या नियमाने त्याच्याशी आपलं नातं जडतं. त्यातून मिळणाऱ्या आनंदाबरोबर मनाची एकाग्रता साधता येते. कट्टर वैष्णवांनीही ओम पैगंबराय नमः असा मनपूर्वक जप केल्यास त्याचं काम होईल. मुस्लिमांनी एकादशी केल्यास त्यालाही निश्चितपणे फळ मिळेल. अंतरीच्या खुणा हरी रे करी मंथना किंवा हे नरा आता बघ जरा, ही जाणीव मनाला सदैव द्यावी. संत सद्गुरू असतात असं नाही, मात्र जे सद्गुरू असतात, ज्याची क्रिया समाजाला अनुकरणीय असते तो संत. शिष्याला अनुग्रह देण्याचा उपचार स्वीकारून सद्गुरूला त्याची अखंड काळजी घ्यावी लागते. एखादा तत्वज्ञ संत असेलच असं नाही, संत मात्र तत्वज्ञ असतात. लोक मला विचारतात, काका नमस्कार करू का? मी म्हणतो करा, कारण काकांच्या काकाचं काय जातं हो त्याच्यात, मी असतोच कुठे जागेवर. पण त्यांचं मन कशाला मोडा. आपल्या पुढे हात पसरून कोणी भी मर प्रसादाची भीक मागू नये, तर ती ओट्यातच घ्यावी. शुद्ध अशुद्धतेच्या पारंपरिक भ्रामक कल्पना न बाळगता मनाच्या शुद्धतेवर जो लक्ष पुरवतो तो निर्भय बनतो. कालातीत जीवनमुक्तता होईपर्यंत कालतत्वच मानायला हवं. त्यासाठीच शुभ वेळेला जीवनात फार महत्त्वाचं स्थान आहे. उपास्य दैवतांच्या कृपेने वाचेने जे शब्द वदविले जातात ते साधकांचं काम करतात. ते ज्योतिष नाही आहे, तर त्याचा काका आहे. अनुभवावरून सिद्धी प्रमाण मानता येते. त्यासाठी अन्य प्रचितीची आवश्यकताच नाही. जन्मानही सिद्धी प्राप्त होऊ शकते. साधनाने सिद्धी प्राप्त करून घेतली असेल तर तिच्या अनुचित वापराने किंवा साधन न झाल्यानेही ती नष्ट होऊ शकते. काकांना लाभलेल्या सिद्धीचा उपयोग त्यांनी स्वतःसाठी न करता केवळ लोककल्याणासाठीच केलेला आहे आणि त्यामुळेच ती आजही कायम आहे. ती जन्मसिद्धी आहे. एखाद्या गुरुघराण्यात दत्तक जाताना दत्तक पित्याकडून लाभलेला अनुग्रह तोच अनुग्रह मानता येतो. गुरूंची वेगळी परंपरा शोधण्याची गरजच नाही.
शांती ब्रह्मनाथांच्या उपासनेने काकांनाही तो वारसा लाभलेला आहे. त्यांचा वरवर दिसणारा क्षणिक रागही लोकांच्या कल्याणासाठीच असतो. काकांचं जीवन हे एका अर्थाने जीवनमुक्ताचंच जीवन आहे. गेय एक परमात्माच आहे. वेदांनी त्याचं गायन केलेलं आहे. तो परमात्मा त्याच्या भक्तांकरता सगुण साकार संतच होतो. गंगेसारखं पवित्र, आकाशासारखं निर्मल, गजगंडासारखं अलंकारित, गांगेयासारखं व्रतस्थ आणि परमेश्वरासारखं महान असतात तेच खरे संत. बाह्य छायाचित्रापेक्षा अंतरंगातील छायाचित्रावर एकाग्र व्हावं. देहातील अहंकार घेऊन जर संतांच्या दर्शनाला गेलो तर संत कळणार कसे? सामान्य माणसाच्या लौकिक जीवनाच्या कसोट्या संतांना कशा लावणार? संत मात्र एकाच वेळी लौकिक आणि पारलौकिक पातळीवर राहूनच कार्य करू शकतात. संतांचा देह म्हणजे भगवंतांचं क्रीडा मंदिर. अहंकार विरहित मनाने जर आपण काकांच्याकडे गेलो तर त्यांच्या दर्शनात आपल्याला ब्रह्माचा साक्षात्कारच घडतो. आपलं हरवलेलं आत्मसुखही तिथेच गवसतं. काय पाहावं हेही अचूक कळतं. विचार हळूहळू एकाग्र केले कीच आपोआप चिंतन घडतं. अखंड चिंतनाने सिद्धीचाही लाभ होऊ शकतो. अंतर्दृष्टी तर नक्कीच लाभते. अंतर्मनाच्या स्वच्छ प्रकाशात शिरता येतं. मनाची शांतता म्हणजेच सुख. निष्ठेने कार्य केल्यास ती मिळू शकते. पाळीव प्राणी किंवा पक्षी जशी साद घातली की प्रतिसाद देतो, तसाच ईश्वरही त्याच्या सान्निध्यात राहिल्यास आपल्या संकटकाळी दिलेल्या हाकेसरशी धावून येतो. मी जगातला एक गवंडी आहे असं काका म्हणतात. त्या जगन्नियंत्याने दिलेल्या कंत्राटानुसार काम करायचं आहे. देह हे माझं घर नाही आहे, तर ते पडलं काय किंवा राहिलं काय याची चिंता मला कशाला हवी आहे? सेवेत अहंकार आला की तो उपकार. सेवेत श्रद्धा असते, स्नेह असतो. स्नेहाच्या जाणीवेने सेवा जर कराल तर परमेश्वर भेटलाच म्हणून समजा. विजेचा करंट एक असूनही झिरोचा बल्ब, ट्यूब, पंखा, विजेवर चालणारी यंत्र यांच्यात जसा फरक आहे तसाच सर्वांचा आत्मा एक असूनही व्यक्ती तितक्या प्रकृती आढळतात. ऐकलंस काय, बघितलंस काय, यापेक्षा जगायला शिकलास काय हे शिकायला हवं. गुरु हाच हरी आणि हरी काका हेच आपले गुरु अशी अनन्य श्रद्धा असली तरच काकांचं विश्व कळू शकेल.
भोळ्या भाबड्या लोकांना अंधश्रद्धेने का होईना शांती समाधानाचं सुख चटकन मिळतं, परंतु शिकलेली तर्कट माणसं अशांत आणि असमाधानीच दिसतात. आकाशात चांदण्या असूनही दिवसा सूर्याची उष्णता आणि प्रकाश यामुळे त्या दिसत नाहीत. त्याचप्रमाणे आपल्या अहंकाराची उष्णता आणि संसारातील त्रिगुणमयी मायेचा झगझगीत प्रकाश यामुळे ईश्वर जिथल्या तिथे असूनही दिसत नाही. माया, अविद्या आणि अहंकाराचा लोप होऊ द्या, चांदण्यांप्रमाणे ईश्वर नक्की दिसेल. एका हरीचा मार्ग अनुसरल्यास आयुष्यात कोणी कितीही मार्ग सुचवले तरी बुद्धिभेद होणार नाही. एकतत्व नाम दृढ धरी मना हा मनाला संदेश द्यायला हवा. अष्टोप्रहर सर्वांनी मोटुके निमिषभरी केव्हाही दहा बारा वेळा श्री हरयेन महा म्हणावं, त्यानेच आत्मिक सुखाचा लाभ होतो. हाताने काम, मुखाने नाम, हृदयात दुसऱ्यांबद्दल प्रेम हा खरा जीवनमार्ग आहे. मी काही करीत नाही, तुमची श्रद्धाच तुमचं काम करते. उद्योगात राहणं हीच खरी भगवत सेवा आहे. व्यवहारात ज्याचा उपयोग करता येतो तोच खरा वेदांत. ज्योतिषी आपलं फक्त भविष्य सांगतात, पण हरिकाकांसारखे सद्गुरू मात्र आपलं भविष्य घडवतात. माझी गोसाव्याची कसली कृपा आली आहे, तो विटेवर उभा असलेला पांडुरंग आहे ना, त्याची सगळी कृपा आहे. काका आत्मविश्वासाचं इंजेक्शन देऊन मोठमोठी कामं लोकांकडून करून घेतात. सामान्य माणसाचं नैतिक बळ वाढवतात, अनुभवाने मोठं व्हायला सांगतात. हरी हरी म्हणून सारख्या हाका न मारता एकच एक हाक मनापासून मारा. मनी नाही भाव आणि देवा तू मला पाव, असं जर असेल तर देव पावेल कसा? काका हे असं एक व्यासपीठ आहे की जिथे सर्व धर्म प्रेमाने एकत्र येतात. अनुत्तमाची उत्तमाच्या ठाई रती म्हणजेच भक्ती. तुमचं काम हीच तुमची लॉटरी. हरिपाठ, शिवलीलामृत यासारखं काही वाचलास वाचलंस तरच तू वाचशील. अडलेल्यांना मदत करणं, गरिबांना सहाय्य करणं, चुकलेल्यांना मार्ग दाखवणं हे आपलं कर्तव्य आहे. सर्व जग ब्रह्ममय आहे, सर्व धर्म समभाव राखावा. मी या मठाचा सेवक आहे असं काका म्हणतात. श्रद्धा, भक्ती, विश्वास आणि निश्चय हे चार वेद आहेत. आपल्या संस्कृतीत सर्व काही आहे, तिच्यापासून जीवनाचा मार्ग सापडतो.
कृतीला नीतीचं अधिष्ठान दिल्यास हात अधिकच बळकट होतील. स्वतः मोठं होऊन दुसऱ्याला मोठं करतं ते खरं मोठेपण. स्तुती करावी परमेश्वराची, करू नये व्यर्थ कधी नराची. भजनाने भगवंताकडे जाता येतं, संगीताने एकतानता लाभते. सर्वांचा देव एकच, असौ आदित्यो ब्रह्म. खाल्लेल्या अन्नात जेवढं पावित्र्य तेवढा आनंद. परान्ने जीवा दर्द यथार्थ, मग मंत्रासी सामर्थ्य कैसे. इंद्रियाचा आनंद शाश्वत नाही, तो मनाच्या पावित्र्यात आहे. नुसत्या आशीर्वादाने जर रोग बरे झाले असते तर सर्व साधू डॉक्टरच झाले असते. कर्माची जशी बीज पेरत राहाल तशी ती प्रकृतीच्या उदरात फळाला येतील. शरीरभोग भोगल्याशिवाय मुक्ती नाही हे जाणल्यास ते भोगही आनंदाने भोगण्याचं सामर्थ्य लाभेल. प्रबळ इच्छा आणि प्रखर निष्ठा नसेल तर काम होणारच नाही. मग दुसऱ्यांना दोष का बरं द्यावा? पंढरीला देव देवळात आहे कुठे? तो तर त्या वारकऱ्यांच्यातच संचारलेला आहे. संत आपल्या दैवी गुणांनी आणि कस्तुरी आपल्या सुवासाने कुणाच्याही परिचयासाठी शपथपूर्वक लाचार नसतात. जे का रंजले गांजले त्यांना मार्ग दाखवणं हाच काकांचा यज्ञ आहे. शांती आणि समाधानाचा ठेवा सर्वांनाच वाहत्या झऱ्याप्रमाणे वाटत राहणं हेच त्यांचं दान आहे. चुकलेल्यांना क्षमा करून त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करीत राहणं हे त्यांचं तप आहे. ईश्वर ठेवील त्यात समाधानाने जगायला शिकवणं हे त्यांचं अखंड कर्म आहे. पूर्वसंचिताच्या मुशीतून जन्मलेल्या काकांसारख्या व्यक्तींनी लौकिकाच्या अवगुंठनातूनही अलौकिकाचे रंग उधळले तर लोक ते चमत्कारांच्या वलयात बुडवून टाकतात. मनाच्या एकाग्रतेने नामसंकीर्तनाच्या सुलभ मार्गाने भक्ती सोपान चढून गेल्यास माणसाला हवं असलेलं सुख दूर नाही. काकांच्याकडून एखादा ग्रीन सिग्नल मिळाला की जीवनाची पुढील वाटचाल सुखदायी आणि सुकरच होते. अनाथांना सनाथ बनवणं हा काकांचा ध्यास आहे. एखाद्या सुगंधी फुलाप्रमाणे जगायचं की निष्क्रिय दगडासारखं ते आपणच ठरवायचं असतं. काका झाडाला जेव्हा पाणी घालायला सांगतात त्यावेळी ते झाड तुमच्यासाठी कल्पवृक्ष बनतं.
स्वतःला ओळखलं तरच आपल्या चुका आपल्याला कळतील. जगात पैसा, विद्या, मान प्रारब्धाने मिळतात. संत दर्शन मात्र ईश्वरी कृपेनेच घडतं. कोण जाणे स्वरूप माझे, आंधळेची जन सगळे. इथेच आपल्या अष्टक, आरती आणि विचारशलाका संपूर्ण होत आहेत आणि ह्याबरोबरच आपलं हे अरुपे घेतले रूप हे पुस्तकही पूर्ण झालेलं आहे. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री हरये नमः. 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 श्री हरये नमः.